उद्योजक पुरस्कार मिळाल्याबद्दल
फड साहेबांचे
फड साहेबांचं हार्दिक
अतिशय लाख मोलाचे माणसं जमवले. आमचं प्रतिष्ठान असेल, सूर्यनमस्कार ग्रुप असेल, परंतु खरं म्हटलं तर त्यांची मुलं असतील, नाशिक असेल, नगर असेल, इतर सर्व जिल्ह्यामध्ये ते काम करत असताना प्रामाणिकपणे, सचोटीनं आणि प्रत्येक गोष्टीला ते प्राणप्रतिष्ठा देतात आणि त्या प्रतिष्ठेमुळं आज मितीला त्यांचं नाव लौकिक झालेलं आहे. त्यांना हा जो प्रतिष्ठा हा पुरस्कार जो दिलेला आहे तो पुरस्कार अगदी मनापासून दिलेला आहे आणि तो ग्राह्य आहे आज मितीला. म्हणून आपण त्यांचा खरोखर आज या ठिकाणी गौरव केलेला आहे आणि उत्कृष्ट उद्योजक हा पुरस्कार त्यांना दिलेला आहे. तो उत्कृष्ट उद्योजक पुरस्कार 2025चा सार्थ आहे आणि तो असाच त्यांना मिळावा. त्याचप्रमाणे त्यांना राज्यस्तरीय नाही, राष्ट्रीय पुरस्कार मिळावा अशी आमची इच्छा आहे. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आज मी तिला त्यांचा आमच्या आमच्या सूर्यनमस्कार ग्रुपच्या वतीनं, मानवता प्रतिष्ठानच्या वतीनं जो सत्कार केला तो त्यांनी मानून घ्यावा आणि यापुढील काम त्यांनी खूप चांगलं करावं अशी त्यांना मी ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि पुढील खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पुरस्कार जो मिळाला आहे, खऱ्या अर्थानं हा माणूस मान्य म्हणजे मी म्हणतो सामान्य कुटुंबातून एखादी मोठी माणसं म्हणतील या माणसाला हा पुरस्कार द्या, परंतु सामान्य माणूस ज्याच्या शेतातून जी पाईपलाईन गेली तो माणूस सुद्धा म्हणू शकतो का हा माणूस योग्य आहे.
मान्य. सार्थक आहे.
खऱ्या अर्थानं या माणसाला हा जो पुरस्कार मिळाला हे एकदम योग्य झालेला आहे. धन्यवाद.
सरपंच सेवा संघानं जो मला सन्मान केला, मला जो सूर्यनमस्कार ग्रुपनं सन्मान केला त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद आणि thank you.
उद्योजिका म्हणून एक वेगळा नाव लौकिक मोठे मॅडम यांचा आहे.
समोर इकडं. ओके.
प्लास्टिक क्षेत्रात रिसायकलिंग कसं करावं आणि त्यापासून त्याचा रिसायकल करण्याचा हा उद्योग व्यवसाय काही सांभाळत आहे.
आजपर्यंतच्या कालावधीमध्ये बीड असेल, परळी असेल, त्या भागातून येऊन संगमनेर सारख्या तालुका प्लेसमध्ये नगर जिल्ह्यामध्ये त्यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलं आणि जिल्हाभर त्यांचं नाव आहे. आज त्यांना राज्यभर तर आहेच आहे, परंतु राज्यस्तरीय पुरस्कार आज आपण त्यांना मिळाला, त्याबद्दल त्यांचा आपण सत्कार करू.
सूर्यनमस्कार ग्रुपच्या वतीने त्यांना आपण आपला पुरस्कार देत आहोत.
सूर्यनमस्कार ग्रुपच्या वतीने अभिनंदन करत आहोत. खरं म्हटलं तर फड साहेबांबद्दल बोललं पाहिजे.
थोडक्यात आणि चांगलं.
अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये वडील असतील, वडील एकदम दुर्गम स्थितीमध्ये असताना सुद्धा त्यांचे चुलते जे काय माधवराव फड ते काम करीत असताना त्यांनी आपल्याला कॉन्ट्रॅक्टची लाईन कशी मिळेल असं बघितलं
माधवराव फड.
उत्तुंग अशी भरारी.
आणि भरारी घेत असताना संगमनेर तालुक्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये पूर्णपणे MGPच्या मार्फत जे पाईपलाईनचं जाळं झालेलं आहे आपल्या शासनातर्फे, त्यामध्ये त्यांनी खूप अतिशय प्रयत्नांची पराकाष्ठा करून गावामध्ये पिण्याच्या पाण्याचे जे लाईन आहेत, MGPच्या वाहिनी, जलवाहिनीचे जे आपलं जे काम आहे ते काम केलं. त्या कामामधून अतिशय त्यांचा उत्कर्ष झालेला आहे. आज मी तिला यूट्यूब असेल, व्हॉट्सअप असेल, त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे मेसेज देणं, लोकांना चांगले संदेश देणं हेही काम केलं आणि त्यानुसार त्यांना आदर्श उद्योजक समाज भूषण पुरस्कार असं सुद्धा मिळाला आहे, जीवन गौरव पुरस्कार मिळाला आहे. त्यावेळेस आम्ही त्यांचा सत्कार केलेला आहे, त्यांना ट्रॉफी देऊन आम्ही त्यांना सन्मानित केलं आहे. आज पुरस्कार मिळत आहे. हा पुरस्कार आपणा सर्वांच्या मती त्यांनी समर्पित केला आहे आणि तो पुरस्कार समर्पित करीत असताना त्यांनी आज या ठिकाणी सत्कार आपल्या सर्वांच्या स्वीकारलेला आहे. मानवता प्रतिष्ठान असेल, सूर्यनमस्कार ग्रुप असेल, आमच्या सर्वांचे आदर्श अण्णासाहेब नवले सुद्धा आदर्श उद्योजक आहेत या ठिकाणी. आणि
माझा फड परिवार सूर्यनमस्कार ग्रुपचा अत्यंत आभारी आहे.
तुमच्या वतीनं आणि यांच्या वतीनं
या निमित्तानं जे त्यांनी माझा सत्कार केला तो मी हृदयापासून स्वीकार करून मी त्यांचे आभार प्रदर्शित करतो. धन्यवाद.
आज फड साहेबांनी जो काही सत्कार स्वीकारलेला जो आहे सूर्यनमस्कार ग्रुपच्या वतीने, त्यांनी सगळ्यांना खूप काही असं योगदान दिलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या कार्यामध्ये जी काही उत्तुंग भरारी घेतलेली आहे, राष्ट्रीय पुरस्कार पण त्यांनी मिळवलेले आहे आणि आज आमच्या सूर्यनमस्कार ग्रुपच्या वतीने त्यांना जीवन गौरव पुरस्कार देत आहोत आणि खूप सारे त्यांच्याकडून आम्हाला खूप प्रेरणा मिळत आहेत. आणि असंच काही बीड जिल्ह्यातून, आज बीड जिल्ह्याचं नाव जर ऐकलं तर आपल्याला फार असं वेगळं काहीतरी वलय तयार होतं, पण असा माणूस आमचा मित्र आहे हे आमचं भाग्य आहे आणि याचा आम्हाला स्वार्थ सार सार.
धन्यवाद.
गुरु आहेत. त्यांचा योग जो आहे, योगाचा खूप मोठा पुरस्कार आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने योग घेऊ शकता.
आमचं असं म्हणणं आहे की त्यांना योगात सुद्धा एखादा पुरस्कार मिळाला.
मिळेल, मिळेल, मिळेल. योगात मिळेल. त्यांना अजून भरपूर पुरस्कार मिळणार आहेत.
आरोग्याविषयी टिप्स असते.
हा. नाही, नाही, रोजच्या रोज आरोग्याची टिप्स असते, सामाजिक टिप्स असते आणि माणसानं कसं जगावं, कशा पद्धतीने राहावं आणि काय करायचं, काय होतं, हे त्यांच्याकडून शिकलं पाहिजे.
100%.
आणि माणूस हा अष्टपैलू माणूस आहे. प्रत्येक प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं नैपुण्य आहे. मग क्षेत्र कुठलंही असू, त्याच्यामध्ये ते योगदान आहे आणि आम्हा सर्वांना त्यांचा आदर्श आहे. आम्ही सर्वजण त्यांचे पाईक आहोत आणि त्यांचा आदर्श आम्ही ठेवू. सूर्यनमस्कार त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
आपण सूर्यनमस्कार ग्रुपचा आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you.